नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे ठळक घडामोड.
ठळक घडामोडीच्या बातमीचा इफेक्ट व संदीप निर्भवनेंच्या प्रयत्नाने कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्याची दुरुस्ती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकासमोर कोपरगाव मुख्य रस्त्यावर भला मोठा खड्डा पडला होता. त्यामुळे येथे मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली होती. यामुळे दोन ते तीन दिवसात रस्त्याची दुरुस्तीचे काम सुरू नाही झाले तर खड्ड्यात बसून आंदोलन करणार असल्याचे भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जाती मोर्चा कोपरगाव शहर अध्यक्ष संदीप निर्भवने यांनी ठळक घडामोडचे प्रतिनिधी नवनाथ चौरे यांच्याशी बोलताना सांगितले होते. याची दखल कोपरगाव महापालिकेने घेतली असून रस्त्याच्या दुरुस्तीचे काम पूर्ण झाले आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा कोपरगाव शहर अध्यक्ष संदीप निर्भवने व उपाध्यक्ष सचिन त्रिभुवन हे उपस्थित होते. प्रतिनिधी नवनाथ चौरे सोबत ठळक घडामोड, कोपरगाव.
तीन.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या प्रदर्शन रोड या ठिकाणी मोठा खड्डा जवळजवळ बऱ्याच महिन्यापासून झालेलं होतं. मीडियाच्या माध्यमातून आम्ही अण्णाभाऊ साठे अ, पुतळ्यापासून तर खंदक नाल्यापर्यंत भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा शहर अध्यक्ष मी स्वतः संदीप निर्भवने व आमचे उपाध्यक्ष सचिन त्रिभुवन यांच्या यांच्या मीडियाच्या माध्यमातून आपण ती बातमी अ, नगरपालिकेला दि- नगरपालिकेला दिली होती आणि सीओ साहेबांना स्वतः जाऊन भेटलो आणि त्यांना सांगितलं का हे जर खड्डे जर दोन तीन दिवसामध्ये जर पॅचेस भरले गेले नाही तर आम्ही अन- भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने या खड्ड्यात बसून आंदोलन करू आणि त्या खड्ड्यांची अ, त्वरित अ, दखल घेऊन नगरपालिकेने हे खड्डे त्वरित बुजवले. त्याबद्दल नगरपालिकेचे व सीओ साहेबांचे अ, देखील या ठिकाणी आम्ही आ- आभार मानतो. आणि असेच नगरपालिकेने त्वरित जिथे जिथे पॅचेस खड्डे पडलेले असेल शहरामध्ये त्या ठिकाणचे अ, खड्डे त्वरित पॅचेस मारून बुजवावे. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठळक घडामोडीच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही नगरपालिकेला अल्टिमेट दिलं होतं या खड्ड्यांच्या पॅचेस भरण्यासाठी. त्या खड्डे नगरपालिकेने दोन तीन दिवसामध्ये त्वरित भरल्याबद्दल अ, ठळक घडामोडीचे संपादक यांचे देखील आभार मानतो. तसेच आमचे नवनाथ चौरे यांचे देखील आभार मानतो. नगरपालिकेचे देखील आभार मानतो. शिवसाहेबांचे देखील आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.